श्रीरामपूर शहरात थंडीची चाहूल. श्रीरामपूर शहरात मोठ्या प्रमाणावर थंडी सुरू झाली असून शहरामध्ये थंडी वाढल्यामुळे लहान मुलांसाठी तसेच वयोवृद्धांसाठी गरम कपड्यांसाठी मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. ग्रामीण भागात शेकोटी सुरू झालेली दिसून येत आहे. त्यामुळे स्वेटर विक्रीवाल्यांचा धंदा सध्या तेजीत चालू आहे. बघूया याबाबत जनतेच्या प्रतिक्रिया.
बोला.
आजकाल थंडी वाढली म्हणून घ्यायला आलतो आज.
कसं काय थंडी यावेळची?
खूप जास्त आहे, वाढलेली आहे. मागच्या वर्षापेक्षा जास्त यावेळेस थंडी जास्त वाढली, लवकर आली.
हे ट्रॅकसूट घेतला आपण, म्हणजे थंडीसाठी एकदम चांगलं आहे. कॉलेजला येतो ना आम्ही त्यावेळेस, म्हणजे सकाळ सकाळी घालण्यासाठी चांगलं आहे.
कुठल्या कॉलेजला आहे?
Citizen college commerce, Rampur.
कुठून येता?
खानापूरवरून.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.